जय शिवराय मित्रांनो, स्वागत करतो तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मी Sadanand namaye. सो आज आपला टार्गेट असणार आहे किल्ले कोंढाणा उर्फ सिंहगड. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या आणि नरवीर सुभेदार तानाजी मालुसरे यांच्या पराक्रमाने पावन झालेली ही भूमी म्हणजेच कोंढाणा उर्फ सिंहगड. तर आज आपण सिंहगडवर आलो आहे. सो तिथल्या काही माहिती देण्याचे प्रयत्न करतो, तिथले व्ह्यू कॅप्चर करण्याचे प्रयत्न करतो. सो चला तर मग भेटू. तुम्ही माझ्या बघू शकता, हा आहे तो पुणे दरवाजा आणि पुणे दरवाजापासून जर तुम्ही राईटने आलात तर इथे तोफखाना दिसतो आणि लेफ्टला गेलात तर त्या बुरुजापासून तुम्ही कल्याण दरवाजाच्या तिकडे जाता. तो हा तोफखाना आहे आणि हा समोर दिसतो तो हा आहे तो तोफखाना. इथे तोफा गोळा केल्या जायच्या, इथे ठेवायचं. आणि आतमध्ये तर आपण जाऊन आलो आहे, सो शक्यतो आतमध्ये तर काही नाही आहे. तुम्ही इकडे बघू शकता, इथे पुरातन विभागाच्या खात्यातून या गडाची डागडुजी चालू आहे. सो गड संवर्धन चालू आहे इथे. तुम्ही हे बघू शकता, हे त्या काळातले जसे दगड असायचे तसे त्यांना आकार दिले आहेत आणि त्यानंतर ते बांधकाम करतील. सो इथे हे डागडुजीचं काम चालू आहे. बघू शकता, आम्ही पुणे दरवाजापासून लेफ्टपासून त्या कड्यापासून असं चालत आलो तर तिथे आता आपल्याला बघा ते कल्याण दरवाजा दिसते, एक झुंजार बुरुज आणि देवटाके, हे तीन पॉईंट आता ह्या साईडून करायचे आहेत. तर तुम्ही आता इथे बघू शकता, हे समर्थ स्थापित मारुतीरायाची मूर्ती तुम्ही बघू शकता.
नारायण हरी.
तर आता आपण कल्याण दरवाजाकडे जाणार आहोत आणि त्यानंतर झुंजार बुरुज आणि मग आता आपण देवटाके करू. टाके हे इथे हेच आहे ते, हे तुम्ही बघू शकता, हेच आहे ते देवटाके. पाणी एकदम स्वच्छ आहे, मला वाटतं हे पिण्यासाठी यूज करतात. आता देवटाकेच्या एकदम समोरूनच ही वाट अशी एक जाते. ही वाट तुम्हाला कल्याण दरवाजाकडे घेऊन जाते. ह्या साईडला येतो कल्याण दरवाजा आणि तिकडच्या साईडला येतो झुंजार बुरुज. सो चला तर आपण आता जाऊ कल्याण दरवाजाकडे. आता आपण कल्याण दरवाजाकडे चाललो आहे. कल्याण दरवाजा तुम्हाला माहीतच आहे, 1670मध्ये जे सिंहगडावर युद्ध झालं होतं तानाजी मालुसरे आणि उदयभानमध्ये, त्यामध्ये तानाजी मालुसरे यांचा भाऊ सूर्याजी मालुसरे हे ह्याच दरवाजातून मावळे घेऊन वरती आला होता. तो हा ह्या साईडला आहे तो कल्याण दरवाजा आहे. सो आता आपण त्या कल्याण दरवाजाकडे जाणार आहोत आणि त्या कल्याण दरवाजाचा खूप मोठा इतिहास आहे. सो तुम्ही बघा तो कल्याण दरवाजा कसा आहे, त्याचं कन्स्ट्रक्शन काम चालू आहे तिथे. सो चला.
त्यांनी ना कल्याण दरवाजाकडे जाणारा जो हा बघा, हा आहे तो कल्याण दरवाजा आणि तिकडे जाणारा जो मार्ग आहे तिथे त्यांनी सूचना फलक लिहिलं आहे की कल्याण दरवाजाचे बुरुजाचं काम चालू आहे. सो पर्यटकांनी तिथे जाऊ नये. हे बघा, हे रिकन्स्ट्रक्शनचं इथे काम चालू आहे कल्याण दरवाजावर. सो तिथे खाली शक्यतो जायला आता तरी देत नाही आहेत. सो ठीक आहे, हे चांगलं आहे. सो आता आपण चाललो आहे झुंजार बुरुजाकडे. तुम्ही जर बघू शकता, ही आहे ती झुंजार बुरुजाकडे वाट येणारी आणि ह्या वाटेमधूनच हे बघू शकता, इकडे एक पाण्याचं तळं आहे आणि ह्या साईडला आहे तो झुंजार बुरुज आणि ही सुंदर अशी सह्याद्री. तुम्ही बघू शकता, ही जी तटबंदी आहे ही सरळ जाते ती झुंजार बुरुजाकडे आणि झुंजार बुरुजाकडून परत तशीच मागे जर तुम्ही त्याच वाटेने आलात तर हे जी वाट जाते ती कलावंतीन बुरुज, खुला रंगमंच आणि तानाजी कडा पण इथेच आहे, इथूनच तुम्हाला दिसू शकतो. सो आता आपण तानाजी कड्याकडे आणि कलावंतीन बुरुजकडे जातोय. चला, आता तुम्ही बघू शकता, आम्ही आता तानाजी कडा आहे, हा बघा, ह्या साईडून आहे तो. सो त्या तानाजी कड्याच्या वाटेतून आपण आता पुढे आलो आहे. आता आपण जातो आहे नरवीर सुभेदार तानाजी मालुसरे यांची समाधी जिथे आहे, सो तिथे जातो आहे आणि तिथली थोडी माहिती घेतो आणि तिथले काही पॉईंट कॅप्चर करण्याचा प्रयत्न करतो. सो चला तर मग. बघू शकता, नरवीर सुभेदार तानाजी मालुसरे ज्यांनी इथे हात गमावला होता, तीही जागा. सो आपण आता तिथे आलो आहे. हे बघा, इथेच सुभेदार तानाजी मालुसरे यांनी आपला हात गमावला होता आणि आपल्या हाताला फडका बांधून लढाई लढली होती. सो इथेच त्यांचा हात गमावला होता. तुम्ही बघू शकता, इथे हाताचा असा हा एक निशाण आहे. आता आम्ही बघा, नरवीर सुभेदार तानाजी मालुसरे यांनी जिथे हात गमावला होता तो तिथे तिथून जस्ट आता पुढे आलो आहे आणि इथे बघा, हे द्रोणागिरी कडा आहे आणि सुभेदार तानाजी मालुसरेंचा कडा आहे आणि राजाराम महाराजांची इथे समाधी आहे. सो आता आपण इथून जातो आहे. आता आपण चाललो आहे तानाजी मालुसरे यांची समाधीच्या इथे. सो बघू. सो तिथूनच जर तुम्ही जर ह्याच वाटेने जर पुढं आलात तर तुम्हाला इथे बघा एक मोठं पाण्याचा तलाव दिसेल आणि त्यामध्ये पाणी मोठ्या प्रमाणात पाणी आहे. पाणी बघू शकता. सो फायनली आता आपण अशा ठिकाणी आलो जिथे नरवीर सुभेदार तानाजी मालुसरे यांची समाधी आहे. ते हे पवित्र असं ठिकाण आणि तुम्ही हे माझ्या मागे बघू शकता. इथे सैन्य आहेत आणि त्यांच्या हातात वेगवेगळे प्रकारचे शस्त्र आहेत, ते दाखवले आहेत. आणि ती बघा, तिथे आहे ती नरवीर सुभेदार तानाजी मालुसरे यांची समाधी आहे.
जिजाऊंच्या दरबारात गेले आणि जिजाऊ साहेबांचे आशीर्वाद घेतले आणि मुजराच केला तानाजीरावांनी. आणि तानाजीराव रे वीर मराठा मावळा, ताना मर्द मराठा मावळा तानाजी मालुसरे 4 फेब्रुवारी 1670ला या सह्याद्रीमध्ये गरजले गेले. आणि तो सह्याद्रीचा सिंह तानाजी मालुसरे की आधी होईल लग्न कोंढाण्याचं, आधी होईल लग्न ते कोंढाण्याचं आणि मग होईल ते
रायबाचं.
रायबाचा असा सवाल करून तानाजी मालुसरे निघाले. चार हर हर सह्याद्रीचा सिंह गरजला आणि तो तानाजी मालुसरे 4 फेब्रुवारी वार शुक्रवार गडाच्या पश्चिमेच्या बाजूनं, ऐका, गडाच्या पश्चिमेच्या बाजूनं यशवंता घोरपडे तो गडाचा द्रोणागिरीचा कडा, गडाचा द्रोणागिरीचा कडा चढून 600 फूट खोलदरीतून 300 मावळे वर घेऊन तानाजी मालुसरे तिकडनं आत घुसून पाठीमागच्या भागामध्ये गडाचा हल्ला पराक्रम केला, गडाचा पराक्रम केला.
महादेव.
मुलाचं लग्न सोडून जरा जाण ठेवा, मुलाचं लग्न सोडून जरा जाण ठेवा, मुलाचं लग्न सोडून त्वरित पाठीमागे करून स्वतः गड किल्ले कोंढाण्याचं लग्न आधी लगीन असं लावलं आणि हा गडावर पराक्रम केला. तोच जगाच्या पाठीवर महाराष्ट्राच्या इतिहासात आणि जगाच्या इतिहासात महाराजांनी तानाजी मालुसरेंना अजर अमर केलं. की माझे राजे छत्रपती महाराजांनी महाराष्ट्राच्या इतिहासात गड घोषित केला, डिक्लेअर केलं. इथं येऊन महाराजांच्या पदस्पर्शानं रक्तानं तानाजी मालुसरेंच्या वीरांच्या ही भूमी पवित्र झाली आणि तीच महाराजांना महाराष्ट्राच्या इतिहासावर घोषित केली. अरे मावळ्यांनो, खाली बसा, खाली बसा. अरे मावळ्यांनो, राजे म्हणाले आजपासून या गडाचं नाव मावळ्यांनो गड आला पण असा वीर लढता तर सर्व पट्ट्याला तलवारीच्या घावाला पाठीमागच्या भागात तलवारीचा घाव झाला.
सिंह गेला.
तानाजीरावांची ढाल तुटली, समयास दुसरी ढाल नव्हती. पलटीचा किल्लेदाराचा पलटीचा फिरंगी तलवारीचा वार झाला आणि तानाजी मालुसरेंचा उजवा हात तुटला. एका हातानं वीर लढत ही भूमी ती तानाजी मालुसरेंच्या रक्तानं गड स्वराज्यात पवित्र झाली आणि स्वराज्याचा भगवा फडकला. श्रींची इच्छा आणि महान वीर रत्न तानाजी मालुसरे करण जाण होती उच्च कोटीची की माझ्या राष्ट्रमाता जिजाऊ साहेबांना उच्च कोटीच्या राजनीतीची जाण असलेल्या सोबत बरोबर तानाजीरावांना घेऊन राष्ट्रमाता जिजाऊ साहेबांना या गडावरती स्वराज्याचा भगवा फडकवला.
ही स्त्रींची इच्छा. त्वरित मानधन तुम्हाला या ठिकाणी. खऱ्या अर्थानं तुम्ही पर्यटन म्हणून हे पर्यटन स्थळ नाही, हे ऐतिहासिक स्थळ म्हणून याचं जतन करायचं. गड सिंहगड प्लॅस्टिक मुक्त करायचा आहे. स्वच्छता काढी गड संवर्धन करा. पुढच्या पिढीला पुरलं एवढं करून ठेवलंय, तसं आपणही जतन करून पुढच्या पिढीला जतन. जय भवानी,
जय शिवाजी. तुम्ही समाधीच्या इथून जर आलात तर समाधीच्या जस्ट बाजूलाच हे बघा, हे अमृतेश्वर भैरव मंदिर आहे इथे. आणि इथे काही तोफा आहेत, ही 1, 2 आणि 3 अशा 3 तोफा आहेत. तर आता आपण अमृतेश्वर मंदिराच्या आतमध्ये जातोय. सो हे बघा, अमृतेश्वर भैरव मातेचं मंदिर आहे इथे, तुम्ही बघू शकता आणि तुम्ही पण दर्शन घ्या.